झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news या यूट्यूब चॅनलचा व झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. किनी गावात अग्रो फार्मर कंपनीच्या गोदामातून 70 पोटली हरभरा चोरी गेल्याचे झाले उघड. कंपनीचे संचालक मंगेश मुळे यांच्या फिर्यादीवरून ढोकी पोलिसात झाला गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी केला तपास सुरू. गणेश उत्सवास भजनी मंडळास भांडवली मिळणार अनुदान. 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर कालावधीत ऑनलाईन अर्ज करणाऱ्या 1,00,800 भजनी मंडळास 25,000 रुपये अनुदान देणार असल्याची माहिती सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी दिली. सततच्या झुंजार SC 37 news बातमीच्या दणक्याने काल टाकलेली जिजाऊ चौक ते शिवाजी महाराज चौक रस्त्यावरील खड्ड्यातील खडीवर मुरुम माती टाकून लोलर फिरविणे केले सुरू. जेवळी येथील लिंगायत समाजाचे कार्यकर्ते स्मशानभूमीसाठी गेल्या 21 दिवसापासून आमरण उपोषणास सुरू असल्याचे प्रकृती खालावली असल्याने त्यांना वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी भरती केले आणि महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ भेटल्यानंतर त्याने अखेर उपोषण मागे घेतले व लढा कायम सुरू ठेवण्याचा मनोदयही व्यक्त केला. ओबीसीमध्ये राज्यातील 29 जातीचा समावेश करण्याचा केंद्राकडे राज्य मागासवर्गीय आयोगाची केंद्राकडे केली शिफारस. एकीकडे जातनिहाय जनगणनेची मागणी होत असताना ही केलेली शिफारस चक्रावणारी असल्याचेही जाणकाराचे मत. ज्येष्ठ समाजसेवक व भ्रष्टाचार देश मुक्ती आंदोलनाचे अण्णा हजारे यांनी आपले पत्ते खोलले. देवेंद्र बरं काम करतोय. समाजाच्या आणि राष्ट्राच्या भल्यासाठी मुख्यमंत्री होण्यापूर्वी व झाल्यानंतर काही वाईट व भ्रष्टाचार कानावर आला नाही, तो मला आवडतो, असा संदेश देशपातळीवर अण्णा हजारे यांनी दिला आहे. जिल्ह्यात बैलपोळा उत्साहात साजरा. बैलाचे पूजन आणि काल्या मिरवणुका काढून फेडतात वर्षभराचे बैलाच्या कष्टाचे ऋण.
आमदार कैलास पाटील यांनी नगर विकास सचिवाकडे शहरातील 140 कोटीच्या रखडलेल्या रस्ते कामांना गती देण्याची मागणी केली. अजितदादांनी दिलेली स्थगिती राहुल मोटेंनी पक्षप्रवेश केल्यानंतर स्थगिती उठविली असेही केले होते जाहीर. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी हिमोफेलियाचे ग्रस्त असलेल्या रुग्णांना नोकरीत आरक्षण देऊन समान संधी देण्याची सामाजिक न्यायमंत्री यांच्याकडे केली मागणी. धाराशिवकरांनी घडवले समजदार गणेश विसर्जन नंतर तिसऱ्या दिवशी काढणार मुस्लिम समाज ईद ए मिलाद मिरवणूक. शहर पोलीस ठाणे येथे शांतता कमिटीच्या बैठकीत घेतला सौहार्दपूर्ण उत्साहवर्धक निर्णय. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.